या व्हिडिओमध्ये आपण जर एखाद्या लाभार्थीची केवायसी झाली असेल तर केवायसी झाली म्हणजे पात्र होणारच का, अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलेला आहे. त्यानंतर असा प्रश्न विचारला, केवायसी झाली म्हणजे तिथून पुढे हप्ते मिळणारच का, तिथून पुढचे हप्ते आम्हाला सुरुवात होणार का मिळायला, अशा प्रकारचा पण प्रश्न बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. केवायसी केल्याच्यानंतर कोणत्या बाबी ते चेक करणार आहेत पुढे भविष्यामध्ये आणि कोणत्या महिन्यामध्ये आपल्याला संपूर्ण ते बाबी सत्यता म्हणजे केवायसीच्या आधारावर जे दुसरा आधार नंबर घेतला चालला आहे, जो तुमचा स्वतःचा आधार नंबर असतो लाभार्थीचा, या आधार नंबरची कधी आणखी सत्यताच कधी चेक केल्या जाणार आहे आणि नेमकं त्याच्यामध्ये काय चेक करणार आहे ते काही कोणी चिंता करायची गरज नाही. पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय. पण काही लाडक्या बहिणींनी, काही लाभार्थ्यांनी चुकीची माहिती दिलेली असती, त्यांना मात्र अडचण येऊ शकते. बाकी कोणत्याही लाभार्थ्यांनी असं चिंता करू नका, केवायसी केल्यामुळे आमचा लाभ बंद होणार आहे. उलट केवायसी न केल्यामुळे लाभ बंद होणार आहे एवढं मात्र तुम्ही माझ्याकडनं खात्री करून घ्या. पण मात्र जर केवायसी केली आणि तुम्ही जर पात्र असाल तर तिथून पुढे पण काही अडचणी येऊ शकतात का, तर अडचणी येऊ शकतात, पण कुणाला, ज्या लाभार्थीने चुकीच्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. पण ज्या लाभार्थीने प्रामाणिक माहिती दिलेली आहे त्यांना अडचण येणार नाही. बघा, एक एक मुद्दा आपण क्लिअर करूयात. केवायसी झाली म्हणजे पात्र होणारच का, उत्तर आहे नाही. आता तुम्ही म्हणाल नाही का, त्याचं उत्तर आहे की केवायसीचा जो डेटा आहे, केवायसीबद्दल आपण जी माहिती द्यायलो, दुसरा आधार नंबर, पहिला आधार नंबर, त्यानंतर त्या आधार नंबरवरून ती माहिती काढणार, ती माहिती ते चेक करणार आणि त्यानंतर मग ते ठरवणार, बरोबर. आता ती माहिती कोणती काढणार ते मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी अगदी सुरुवातीला दिलेलं आहे. बघा, केवायसी झाली म्हणजे तिथून पुढे हप्ते मिळणारच का, असा खूप लाभार्थ्यांचा प्रश्न आहे की ते काय करतात, त्यांचा हप्ता बंद होता, जूनपासून समजा बंद होता, जुलैपासून बंद होता, ऑगस्टपासून बंद होता आणि त्यांची केवायसी झाली. त्यांना असं वाटतं की आता केवायसी झाली म्हणजे आम्हाला आता इथून पुढचे हप्ते मिळत राहणार आहे. तर मी पहिल्यांदाच सांगतोय, केवायसी झाली म्हणजे तिथून पुढे म्हणजे ज्या बी महिन्यात तुमची केवायसी झाली असेल तिथून पुढे तुमचे हप्ते मिळणार का, उत्तर आहे नाही. पण याचा अर्थ हे मी का सांगतोय, कारण की केवायसीचा आणखी जो दिलेली आपण केवायसीचा जो डेटा आहे, दिलेली माहिती आहे, ती अजून त्यांनी चेकच केली नाही. त्यामुळे केवायसी केल्यामुळे तुमचे पुढचे हप्ते मिळतीलच का, यावर सध्या तरी लक्षात ठेवा, उत्तर आहे नाही. यानंतर केवायसीची सत्यता तपासली जाणार आहे, म्हणजे जी आपण माहिती द्यायलो दुसऱ्या आधार नंबरची, स्वतः तुमच्या आधार नंबरची, त्यानंतर मग ते ठरवणार आहेत आणि मग त्यानंतर जे आहे पुढे लाभ चालू राहणार का वगैरे वगैरे, परंतु ते ठरले जाणार आहे. परंतु तुमच्या मनामधला जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ते आम्ही जो दुसरा आधार नंबर द्यायलो, आम्ही जो स्वतःचा आधार नंबर द्यायलो, याहून ते काय चेक करणार आहेत, सर्वांना अंदाजे येईन आता ती माहिती सांगतोय. बघा, केवायसीद्वारे कोणत्या बाबी तपासल्या जाणार, आता ह्या प्रश्नाचे उत्तर आपण समजून घेऊयात. अगदी स्पष्टपणे तुम्हाला इथे मी त्या बाबी मेन्शन केलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या बाबी तपासल्या जाणार. पहिली बाब, वार्षिक उत्पन्न. आता तुम्ही म्हणाल 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर ही पहिलीच अट आहे आपल्या योजनेची, आणि तीच दुसरा आधार नंबर जो दिलाय तुम्ही पती किंवा वडिलांचा, त्याच्या आधाराद्वारे पण ते शोधणार.
किंवा तुमच्या स्वतःच्या आधार नंबरद्वारे पण शोधणार. काही काही लाभार्थ्यांनी चुकीची माहिती दिलेली असती तर त्यांना अडचण येणार मग. पण ही अडचण कधी येणार तुम्हाला ते पण सांगतो बघा. KYCच्या बाबी कधीपर्यंत तपासू शकतात तर माझ्या मते मे किंवा मार्च ते मे ह्या महिन्याच्या दरम्यानच जे आहे ते बाबी जी आहे म्हणजे KYCचं जे काही माहिती आहे तर ते चेक करतील. म्हणजे असं नाही की जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये अडचण येईल, परंतु मार्च ते मेच्या दरम्यान ते KYCला जो पण आपण जी माहिती दिलेली आहे तर ती माहिती चेक करतील. कारण की आता बघा डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत KYC चालणार, त्याच्यानंतर त्यांना 2-3 महिने कालावधी लागेल, मग त्यानंतर ही माहिती क्लिअर होईल. पण पहिलं 2.5 लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न नसेल तर तुम्हाला काळजी करायची गरज आहे का? नाही. पण काही लाडक्या बहिणींनी लाभार्थ्यांनी जर का चुकीची माहिती दिली असेल तर त्यांची स्वतः समजा त्यांच्या आधार कार्डवरून नाही कळालं पण पतीच्या आधार कार्डवरून कळणार, वडिलांच्या आधार कार्डवरून कळणार, तर ही बाब जी आहे अडचण ठरू शकते. IT return काही लाडक्या बहिणींनी भरलेला आहे, काही लाडक्या बहिणींच्या घरच्या सदस्यांनी भरलेला आहे, म्हणजे भावाने किंवा पतीने किंवा वडिलाने, तर त्यावेळेस त्यांना अडचण येऊ शकते. त्यामुळे तुमच्या पतीचा जर तुम्ही ITR भरलेला असेल त्यांनी, तर किमान त्यावेळेस जे आहे तुम्ही पतीचा द्यायचा का वडिलांचा आधार नंबर द्यायचा ते ठरवायला पाहिजे. तर त्यामुळे IT return जर का भरला असेल, IT return म्हणजे काय, उत्पन्नाचा प्रत्येक वर्षाला IT return भरला जातो. काही लोक झिरो भरतात, झिरो IT return भरतात. तसं पण काही लाडक्या बहिणीने विचारलं, सर झिरो IT return भरलात काय अडचण येऊ शकते का? होय, शेवटी IT return आहे म्हणजे आयकरदाता, घरामधला कोणताही सदस्य जर आयकरदाता असेल किंवा होता तरी देखील मात्र अडचण येऊ शकते. काही लाडक्या बहिणी कर्जासाठी IT return file भरतात, त्यावेळेस पण जे आहे त्यांना अडचण येण्याची शक्यता ही अधिक आहे. पुढे बघा, पण ज्यांनी IT return भरला नाही त्यांनी काही काळजी करू नका, वेगळ्या काही अटी नाहीत, पण KYCमध्ये काय तपासणार हे तुम्हाला सांगून द्यायला आहे. त्यानंतर बघा, चारचाकी गाडी असेल तर तुम्हाला माहिती आहे, चारचाकी असेल तर लाभ बंद होणार. आता काही लाभार्थ्यांचा लाभ अजून पण चालू आहे. चारचाकी असं म्हणत असतात की काही काही म्हणतात सर आमच्या घरी तर फलाण्या फलाण्या ठिकाणी आहे चालू KYCचा, म्हणजे त्यांचे जर त्यांना काही अडचण नाही आली तर त्यांना आता या KYCने जी पूर्ण प्रक्रिया होईल ना त्यावेळेस नक्कीच अडचण येईल बघा. त्यामुळे चारचाकी गाडी जर असेल, ट्रॅक्टर सोडून कोणतीही चारचाकी असेल तर लाभ बंद होऊ शकतो. त्यानंतर शासकीय नोकरी, आता खरं तर ज्याच्याकडे शासकीय नोकरी आहे त्याने आपल होऊनच लाभ सोडायला पाहिजे, अन्यथा कारवाई होऊ शकते. कारण की याबद्दल कोणी असं समजू नये की मला शासकीय नोकरी आहे किंवा आमच्या घरातल्या शासकीय नोकरी आहे, सरकारला काही समजणार नाही, तर असं करू नका. शक्यतो विनाकारण जे आहे की या छोट्याशा अमाऊंटसाठी जे आहे मोठं जे आहे अंगावर संकट ओढून घेऊ नका, ही विनंती आहे सर्वांना. त्यानंतर बघा, 5 एकरपेक्षा अधिक शेती असेल, आता समजा एखाद्या लाडक्या बहिणींनी तिच्या नावावर शेती नाही पण पतीच्या नावावर शेती आहे, कळणार, आधार नंबरला लिंक असतं, तुम्हाला माहिती आहे फार्मर IDसाठी पण आधार नंबर लागतो आहे. तर ह्या बाबी समजून घेण्यासारख्या आहेत. आता मी तुम्हाला संपूर्ण गोष्टी मी जोडून यासाठी दाखवल्या की समजा आधार कार्डला तुमचं आधार आपलं उत्पन्नाचं जे आहे म्हणजे आधार कार्डला पॅन कार्ड असतं किंवा IT रिटर्नला पण तुमचं आधार कार्ड लागत असतं. विदाऊट ITR जो असतो त्याला आधार कार्डशिवाय तो नाही टाकतात, आपल्याला आधार कार्ड लागतंच, आपल्या तुमच्या आधार कार्डला OTP verify करण्यासाठी पाठवला जातो, त्यानंतर ITR भरला जातो. आणि त्या अनुषंगाने मी सांगतोय तुम्हाला की शेती जरी असेल तर शेतीसाठी पण आधार कार्ड लागतं आहे. आजकाल संपूर्ण डिजिटल झालेलं आहे, त्यामुळे एका क्लिकवर ह्या सर्व गोष्टी कळणार आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचं वार्षिक उत्पन्न कमी आहे 2.5 लाखापेक्षा, आम्ही ITR काय फाईल टाकलेलं नाही, आमच्याकडे चारचाकी पण नाही आहे, आमच्याकडे कोणी आमच्या घरामधलं शासकीय नोकरीला नाही आहे, आमच्याकडे 5 एकरपेक्षा शेती पण अधिक नाही, तर तुम्हाला काही अर्ज म्हणजे काळजी करायची गरज नाही. कोणी कितीही तुम्हाला सांगू द्या की नाही केवायसी उगीच केली मग अडचणी येईल, उलट लाभ बंद होऊ शकतो जर केवायसी नाही केली तर. त्यामुळे केवायसी करायची आहे, पण जर समजा तुमच्या ह्या गोष्टी व्यवस्थित असतील, कुठेही इथं अडचण येत नसेल तर तुम्हाला पुढेही अडचण येणार नाही. त्यामुळे कोणीही काही चिंता करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवायसी केलं म्हणजेच एखाद्या लाभार्थीचं केवायसी केल्याने एखाद्या लाभार्थीचा लाभ येतोच असं नाही आहे. आणि त्यानंतर बघा की केवायसी केल्यामुळे लाभ इथून पुढे हप्ते मिळतीलच असं नाही, कारण केवायसीची माहिती अजून जी आहे तपासली जाणं बाकी आहे. या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर केलेले आहेत, कारण हा प्रश्न प्रत्येक लाभार्थ्यांना पडलेला आहे की नेमकी आमची केवायसी झाली म्हणजे काय आम्ही पात्र आहेत का, मला तर बघा बरं माझ्याकडे तर चारचाकी आहे तरी पण माझी केवायसी झाली. तर असे जे लोक जे संभ्रमात आहेत तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण गोष्टी क्लिअर झाल्या असतील, कारण की केवायसीची माहिती अजून तपासली जाणं बाकी आहे. ज्यावेळेस तपासली जाईल त्यावेळेस त्या गोष्टी क्लिअर होतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, परंतु ज्यांच्या ह्या मी आता जे थोड्या वेळापूर्वी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी ह्या ज्यांच्या ज्यांच्या क्लिअर असतील त्यांनी कोणीच काळजी करायची गरज नाही. ह्या गोष्टी जर क्लिअर असतील तर काळजी करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.